Hello friends, Delish marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. ईदचा सण जवळ येतोय आणि याचसाठी मी शिरखुर्म्याची रेसिपी आणलेली आहे. अगदी झटपट असा होणारा shirkhurma आहे. कलर बघा किती सुंदर आलेला आहे आणि अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात हा shirkhurma तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला सगळ्यात आधी इथं एक वाटी शेवया लागणार आहेत. ह्या घरगुती शेवया आहेत, तुम्ही बघू शकता. जर एवढ्या बारीक शेवया तुमच्या घरी नसतील तर तुम्ही किराणामधून बारीक शेवया आणू शकता. परत बघा इथं वेलची पूड घेतलेली आहे, थोडंसं जायफळ खिसून घेतलेलं आहे, खूप छान चव आणि वास येतो. परत ड्रायफ्रूट्स आहेत, ड्रायफ्रूट्समध्ये इथं मी काजू, बदाम, पिस्ता उभे काप करून घेतलेले आहेत आणि एक वाटीला थोडीशी कमी साखर आहे आणि एक लिटर दूध आहे. तर सगळ्यात आधी आपण इथं अगदी थोडंसं तूप घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आपण परतून घेणार आहोत. थोडासा ड्रायफ्रूटचा कच्चेपणा जावा इतपत आपल्याला कर परतून घ्यायचा आहे आणि तुपाची क्वांटिटी अगदी थोडीशी घ्यायची आहे, नाहीतर काय होतंय शिरखुर्म्याला तुपाचा तवंग येतो, त्यामुळे अगदी थोडंसं तूप वापरायचं आहे आपल्याला. शिरखुर्म्यामध्ये बरेचसे लोक खजूर घालतात, खारीक घालतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. बघा एक दोन मिनिटासाठी ड्रायफ्रूट्स परतलेले आहेत. आता आपण यातमध्ये शेवयाही परतून घेऊयात. हा ऑलरेडी थोड्याशा रोस्ट केलेल्या शेवया आहेत, त्यामुळे मी जास्त या शेवया परतणार नाही. जेवढ्या बारीक तुमच्या शेवया असतील तेवढा shirkhurma दिसायला सुंदर दिसतो आणि चवीलाही छान लागतो. बघा आता दोन मिनिटासाठी आपण हे परतलेलं आहे. आता शेवया आणि ड्रायफ्रूट्स काढून घेऊयात. बघा त्याच पॅनमध्ये आता आपण साखर कॅरमल करून घेणार आहोत. साखर कॅरमल केल्यामुळे चव सुंदर येतो आणि कलरही छान येतो. बघा लो फ्लेमवर आपल्याला ही साखर कॅरमल करून घ्यायची आहे. जर तुम्ही हाय फ्लेम ठेवली तर साखर करपू शकते, त्यामुळे अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही साखर थोडासा चॉकलेटी कलर येईपर्यंत कॅरमल करून घ्यायची आहे. बघा साखर आपली कॅरमल झालेली आहे, हा इतपत कलर यायला हवा. आता याच्यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालून देऊ आणि यामध्ये आपण आता दूध ओतून देऊयात. दूध ओतल्यानंतर आपल्याला याला उकळी येऊन द्यायची आहे. तुम्ही बघू शकता दुधाला उकळी आलेली आहे आणि कलर किती सुंदर आलेला आहे. आता हे दूध आपल्याला दहा मिनिटासाठी लो फ्लेमवर असंच उकळत ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता माझा हा पसरट पॅन आहे, त्यामुळे दूध थोडंसं लवकर आटेल आणि चवीला आपला shirkhurma खूप छान लागेल. जास्त नाही आटवायचा, फक्त एक दहा मिनिटासाठी आपल्याला हे उकळत ठेवायचं आहे. बघा दहा मिनिटं झालेले आहेत.
आता आपण याच्यामध्ये शेवया आणि ड्रायफ्रूट्स घालून देऊयात. मिक्स करूयात आणि परत एकदा पाच ते सात मिनिटासाठी आपण हा shirkhurma शिजत ठेवूयात. मस्त उकळी आलेली आहे आणि एक सात मिनिटासाठी आपण हे असंच उकळवत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जायफळ पूड आणि वेलची पूड घालून देऊयात. जायफळ पूड आवर्जून घाला, खूप छान स्वाद येतो. बघा, जायफळ पूड घातलेली आहे आणि आता वेलची पूड घालून देऊयात. वेलची आणि साखर असं मी व्यवस्थित बारीक करून थोडंसं घेतलेलं आहे. आता परत एक दोन मिनिटासाठी आपण ही खीर उकळत ठेवूया आणि आपला हा shirkhurma मग रेडी होऊन जाईल. तर बघितलं, एक जास्तीत जास्त वीस मिनिटात आपला हा shirkhurma तयार होतो. हा आत्ता थोडासा जर पातळ वाटत असेल तरी थंड झाल्यानंतर अगदी घट्ट असा हा shirkhurma तयार होतो. बघा, थोडंसं थंड झालेलं आहे आणि कलर बघा किती परत छान असा गडद झालेला आहे. याच्यावरती थोडंसं गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स टाकून देऊयात आणि मी तुम्हाला दाखवते थंड झाल्यानंतर हा shirkhurma या कन्सिस्टन्सीचा होऊन जातो. असा आपला मस्त shirkhurma तयार झालेला आहे. एकदा या पद्धतीने shirkhurma बनवून बघा, खूप छान होतो आणि सगळ्यांना नक्की आवडेल. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.